आपल्यापैकी बरेच जणांना ही सवय असते की आपल्या मनासारखं घडत नाही तेव्हा आयुष्य नकोसं वाटायला लागतं, डिप्रेस वाटायला लागतं, आयुष्याला काही अर्थ नाही असं वाटायला लागतं. जेव्हा आपल्या मनासारख्या घटना घडत नाहीत, लोक आपल्या मनासारखं वागत नाहीत, आपल्याला हवं तेवढं प्रेम मिळत नाही, माया मिळत नाही, कुठेच आपली कदर नाही असं वाटतं, कुठे आपलं कौतुक होत नाही असं वाटतं. अशा वेळी फक्त त्या शिवावर विश्वास ठेवा. हे मी खरं तर माझ्या अनुभवातून सांगते. असे प्रसंग खूप वेळा येतात जेव्हा आपण केलं आहे ते कशासाठी, आपण कुणासाठी एवढी मेहनत करतोय, आपण कशासाठी एवढं सगळा त्रास सहन करतोय असं वाटायला लागतं. आणि त्याचवेळी परमेश्वर काहीतरी सिग्नल देतो. तो आपल्याबरोबर सतत असतोच, आपलं त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं असतं. आपण आपल्या प्रॉब्लेम्सवर, आपल्या समस्यांवर इतका फोकस करतो की आपला हात कुणी हातात घेतला आहे, आपला हात धरून कोण चालतं आहे याच्याकडे आपलं पूर्ण दुर्लक्ष झालेलं असतं. कशाला लोकांची, मित्रमैत्रिणींची, भावंडांची, अगदी जवळच्या लोकांची तरी काळजी कशाला करायची, जेव्हा आपल्याबरोबर आपला पाठीराखा परमेश्वर उभा असतो आणि तो असतोच, तेव्हा खरंच तुम्हाला वाटतं का इतरांच्या साथीची, सोबतीची गरज लागते? त्याने ठरवलं असेल ना तर कोणतीही अशक्य गोष्ट घडतेच, आणि त्याने ठरवलं नसेल तर तुम्ही कितीही आटापिटा करा, ती गोष्ट घडत नाही, कारण की ती तुमच्या चांगल्यासाठी नसते. आजच्या महाशिवरात्रीच्या दिवशी फक्त एवढंच की आयुष्य कोणत्याही वळणावरून जात असू दे, आयुष्यात काहीही घडत असू दे, परमेश्वरावरचा विश्वास ढळून देऊ नका. तो आहे, आपला हात धरून चालतोय आणि आपल्यासाठी जे योग्य आहे ते तो घडवणारच आहे. बस, यापेक्षा काही नाही. परमेश्वर सतत आपल्यासोबत असतो.